नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान पार पडत आहे आणि या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानाचा गट क्रमांक दोन सुटला. तर मित्रांनो, या गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचवरती गाडी पळाली पंचावन्न लाखाचा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत पळाला उर्मिलाताई यांची नवीन खरेदी कंदूरचा राजा. तर मित्रांनो, राजा आणि चिक्याच्या गाडीला तुफान असे स्पीड लागलं. अतिशय सुंदर गाडी पळाली आणि या दोघांची दहशत बघा, गटाला कोणीच गाडी झुपली नाही. मित्रांनो, एकच गाडी पळाली कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि कंदूरचा राजा आणि ही गाडी सेमीसाठी पात्र केली अटील ड्रायव्हर तामखडांनी. तर मित्रांनो, राजा आणि चिक्याला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.